कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खेड तालुक्यात नुकताच एक महत्त्वपूर्ण कार्यकर्ता मेळावा आणि बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार भास्कर जाधव यांचे चिरंजीव आणि पक्षाचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी कार्यकर्त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. या बैठकीला संपर्क प्रमुख सहदेव बेटकर आणि दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीचा मुख्य उद्देश पक्ष संघटना अधिक बळकट करणे, आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणे आणि स्थानिक पातळीवरील समस्यांवर चर्चा करणे हा होता. विक्रांत जाधव यांनी आपल्या मार्गदर्शनातून कार्यकर्त्यांना सध्याच्या राजकीय परिस्थितीची माहिती दिली आणि पक्षाची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी कार्यकर्त्यांना बूथ पातळीवर सक्रिय काम करण्याचं आवाहन करत प्रत्येक घराघरात पक्षाचे विचार पोहोचवण्याचं आवाहन केलंय. या संवाद मेळाव्याला खेड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये यावेळी प्रचंड उत्साह दिसून आला, ज्यामुळे पक्षाची खेड तालुक्यातील पकड अजून मजबूत असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
असं आहे की काही दिवसापूर्वीच माझी जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी निवड झाली आणि निवड झाल्यावरती फार हार तुरे, आगत स्वागत ह्या गोष्टींमध्ये अडकून पडण्यापेक्षा दिलेली जी काही जबाबदारी असेल ती प्रामाणिकपणे पार पाडण्याकरता जितक्या लवकर बाहेर पडतील तितक्या लवकर बाहेर पडायचं हे नेहमी माझ्या डोक्यात असतं. तर यापूर्वी पण मी वेगवेगळ्या जबाबदारी या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत आणि म्हणून भेटलेली जबाबदारी ताबडतोब पार पाडण्यासाठी बाहेर पडायचं या उद्देशानंच दिवाळी काही दिवसांवरती आहे हे लक्षात ठेवूनच मी या ठिकाणी आमचे संपर्क प्रमुख बेटकर साहेब त्यांच्यासोबत या ठिकाणी मी बाहेर पडलोय. आज आम्ही दापोलीला गेलो होतो, आज आम्ही खेडमध्ये आहोत. त्या ठिकाणी मंडणगडला जाणार होतो, परंतु आमचे तालुका प्रमुख थोडेसे आजारी आहेत, त्याच्यामुळे तिकडे जाणं आम्ही टाळलं. म्हणून या दोन तालुक्यात आम्ही त्या ठिकाणी दौरा केला. पक्षाची परिस्थिती ही चांगली आहे, शिवसैनिक हा खरोखर जागेवरती आहे, कारण आपण ज्याला सर्वसामान्य शिवसैनिक म्हणतो त्यातलेच आज दापोलीमध्ये असताना त्या ठिकाणी मला वडाप संघटना असेल, रिक्षा संघटना असेल, त्या संघटनेची लोक माझं अभिनंदन करायला भेटायला आले होते आणि मला सांगून गेले, आता आम्हाला तुमच्याकडनंच अपेक्षा आहे, तुमच्याकडनं आम्हाला ताकद पाहिजे. आणि म्हणून सर्वसामान्य शिवसैनिक आजही त्या ठिकाणी खरोखर जागेवरती आहे.
विक्रम जाधव यांची नियुक्त साहेबांनी केलेली आहे आणि हा आम्हाला जिल्हाप्रमुख पाहिजे. पण भास्कर शेठ जाधवांचा त्यांना विरोध होता, तरी ते आम्ही विरोध करताना त्यांना सांगितलं तुमचा मुलगा म्हणून करत नाही, विभागाचा चांगला नेता आहे आणि याला जिल्हाप्रमुख आपण करूया. आणि त्यांना आज घेऊन दापोलीमध्ये दापोली तालुका प्रमुख ऋषी गुजर यांनी संपूर्ण आज तालुक्याच्या याच्यामध्ये विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, महिला मंडळ आढावा मिटिंग येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद यासाठी तिथे आढावा मिटिंग घेण्यात आलेली आहे. आणि सगळा जुना आमचा शिवसैनिक माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे, उद्धवजी साहेबांचे, आज तिथे प्रत्येका गावात गावात अजून शिवसैनिक आहेत, साहेबांना मानणारा वर्ग आहे. पण त्यांच्या कुठेतरी जाऊन पाठीशी हात फिरवणं, त्यांच्यात बसणं उठणं करणं, तर त्यांना दुसरं आम्हाला काही नको असं त्यांचं म्हणणं आहे. पण निदान आम्हाला तुम्ही ताकद द्या. ताकद म्हणजे काय, आमच्याकडे येऊन सुखादुखामध्ये तरी भेट द्या, तर आम्ही तिथे त्यामध्ये आमच्या पक्षाला मानणार आहोत. आणि त्यांची ती भावना आहे. आणि तिथून तो आमचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही या ठिकाणी खेडमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आणि खेडचा 3.5 जिल्हा परिषद गटाची तालुका प्रमुख आमचे दत्ताजी बिलारी साहेबांनी हे आयोजित केला. त्यांनीसुद्धा आता विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख सगळे केलेले आहेत. त्यांना आम्ही आता मार्गदर्शन केलेलं आहे. आज आता ही दिवाळी झाल्यानंतर परत आम्ही जिथे गाव तिथे आम्ही जाणार आणि गाव तिथे शाखा प्रमुख फलक लावणार, मशानाचा झेंडा लावणार, वाघाचा शिवसेना म्हणून असं दाखवल्या जाणार आहे. आणि हे साहेबांनी आमच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नुकताच एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यावेळी रत्नागिरी जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी खेड दापोली रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी शासनाकडे या रस्त्याच्या तातडीने दुरुस्ती करण्याची आणि आवश्यकतेनुसार नव्यानं बांधकाम करण्याची मागणी केली आहे.
दापोलीला मी आज बरेच दिवसांनी गेलो, त्या हा रस्ता शिल्लकच नाहीये. मुळामध्ये खेड चालू झाल्यापासूनच रस्ता शिल्लक नाहीये. आज जिकडे तिकडे पक्षप्रवेश केले जातात, काय सांगून केले जातात, तर आम्हाला विकास काम करायचं होतं म्हणून आम्ही सत्ताधारी पक्षात गेलो किंवा शिंदे गटात गेलो. अरे पण ज्या मतदारसंघात मंत्री आहेत तर मंत्र्यांच्या मतदारसंघातच जर ह्या रस्त्याची परिस्थिती असेल तर विकास जे स्वतःच्या मतदारसंघात करू शकत नाही तर बाकीच्यांचा काय करणार? म्हणून खरोखर वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि मी विरोधी पक्षातला आहे, मी विरोधी पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे म्हणून नाही, तर आपण PWDचा पत्रकार म्हणून आणि गेल्या वर्षापासनं ह्या वर्षापर्यंत आणि हे वर्ष संपायच्या आतपर्यंत जर का आपण मला जर माहिती आणून दिलात की बजेट ज्याला म्हणतो आपण व्हाईट बुक म्हणतो, त्या बजेटमध्ये ह्या विधानसभा मतदारसंघ असेल नाही तर रत्नागिरी जिल्हा असेल त्याच्यातली किती कामं आहेत तर आपण मला माहिती आणून द्या. माझ्या माहितीनुसार एकही काम गेल्या वर्षभरात प्लॅन झालेलं नाही, नवीन टेंडर आलेलं नाही आणि हे वर्ष संपेपर्यंत नवीन टेंडर यायची अपेक्षा त्या ठिकाणी नाही, कारण की व्हाईट बुकमध्ये नावच नाही. त्यामुळे विकासाची खरोखर अतिशय दयनीय परिस्थिती आहे.